नमस्कार मंडळी, कशा आहात? कविताज किचन आणि ब्लॉग मराठीमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा खूप स्वागत आहे. I hope तुम्ही मजेतच असणार, मी पण मजेतच आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदाचा आणि आरोग्याचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर बघू शकता, चंपाषष्ठीनिमित्त मी छान असं खानदेशी स्टाईलने भरीत बनवलेलं आहे. तर बघू शकता खूप छान झालं आहे आपलं भरीत. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करणार आहोत. तर खूप चवीला पण छान आलं होतं. तर बघू शकता आता व्हिडिओमध्ये. तर चला आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी 2 मोठे वांगे घेतलेले, थोडीशी कांद्याची पात घेतली आणि 2-3 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे, थोड्याशा तिखट. तर आपला भरीत जे आहे ना ते खूप छान व्हायला पाहिजे, झणझणीत व्हायला पाहिजे, त्याच्यामुळे मग मी इथे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. तर आता इथे मी हे 2 वांगे छान असे धुवून घेतलेले आहे आणि त्याला आपण थोडंसं तेल लावून घेणार आहोत. तर तेल लावून घेतल्यामुळे हे वरचं साल ना अगदी पटकन निघतं. आता इथे भरताच्या वांग्याला छान असं मी तेल लावून घेतले आणि हे आता आपण गॅसच्या फुल फ्लेमवर ठेवून देणार आहोत, जेणेकरून आपलं वांगं छान असं भाजलं जाईल. तर मी इथे 2 गॅसवर, कारण हे वांगे मोठे असतात त्याच्यामुळे मी 2 गॅसवर ठेवून दिलेले आहे. बघू शकता तुम्ही. आता इथे आपण ठेचा तयार करून घेणार आहोत. तर ठेच्यासाठी मी इथे 3 मिरच्या घेतलेल्या आहे मोठ्या आणि ह्या थोड्या तिखट असतात त्या मिरच्या घेतल्या आहे मी. आणि बघू शकता तुम्ही आता ह्या मी ना मोठ्या असल्यामुळे थोड्याशा कट करून घेते आणि मिक्सरच्या भांड्यात घालून घेते. आणि आपल्याला इथे लसूण पाकळ्या घ्यायच्या आहे आणि छान असं त्याचा ठेचा तयार करून घ्यायचा आहे. तर बघू शकता इथे मी थोडीशी लवंगी मिरची पण घेतली आहे, पण गरज वाटली तर लवंगी मिरची घाला, नाही तर काय घालू नका. आता इथे मी थोडी कोथिंबीर घेतली, जे जाडसर देठ असतात ना ती कोथिंबीर घातली मी, तिच्यामुळे आपले कोथिंबीरची टेस्ट पण छान येते आणि आपण कोथिंबीरमुळे भरताला टेस्ट पण छान येते आणि वेगळं काहीतरी असं खूप. आणि आपल्याला जेव्हा भरीत पूर्ण झाल्यावर, शिजून झाल्यावर आपल्याला वरून पण कोथिंबीर घालायची आहे. तर इथे आपले वांगे छान असे भाजून तयार झालेले आहे. तर ह्याचं साल मी छान काढून घेते, कारण तेल लावल्यामुळे अगदी इझी निघते याचं साल. तर आता इथे भरताचं आपलं मी सर्व वांगं छान असं काढून घेतलेलं आहे त्याचं साल आणि असं कट व्यवस्थित करून घेतलेलं आहे. तर आपल्याला हे एकदा मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. तुम्हाला आवडत असेल तर घाला मिक्सरला, पण मी थोडंसं 2 मिनटं फिरून घेतलं, कारण त्याच्यामुळे असं छान लागतं ते चवीला. आता इथे कांद्याची पात स्वच्छ करून धुवून घेतली मी एका कढईमध्ये आणि कढई थोडीशी गरम करून घेतलेली. कांद्याची पात धुतलेली असल्यामुळे त्याच्यात पाणी राहून जातं, तर ते आपल्याला सुरुवातीला छान असं कोरडं करून घ्यायचे, म्हणजे आपल्याला तेल टाकल्यावर एकदम अंगावर उडायला नको म्हणून. तर छान आपण असं पाणी पूर्ण व्यवस्थित करून घेणार आहोत. तर बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये मित्रमैत्रिणींनो. आता इथे मी तुम्हाला पाणी दाखवले की कसं आपलं जेव्हा हे पात वगैरे छान शिजते ना त्याचं अजून पाणी सुटतं. तर इथं आपल्याला छान अशी कोरडी करून घ्यायची आहे आणि मग आता इथे आपल्याला तेल घालून घ्यायचे. तर इथे मी आपला मिरचीचा ठेचा वगैरे पण तयार झालेला आहे. तर आता इथे आपण थोडंसं तेल घालून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. आता इथे आपल्याला 1.5 चमचा तेल घालायचे. भरताला जास्त तेल वगैरे काही लागत नाही, तुम्हाला आवडत असेल त्या हिशोबाने तुम्ही तेल घालू शकता.
तेल घातल्यानंतर मी पात एक साईडला करून दिलेली आणि त्यात आपण जिरं घातलेलं आहे थोडंसं. मोहरी काही घालत नाही म्हणून मी मोहरी नाही घातली. आणि आपला हा जो ठेचा आहे ना, त्यात मी लवंगी मिरची थोडीशी जाडसर अशी कुटून मग टाकलेली आहे. त्याची चव छान येते लवंगी मिरचीमुळे. आणि हा ठेचा भाकरबरोबर आपण हे भरीत जे आपण भाकरबरोबर खातो ना, त्याचं झणझणीत अशी चव येते. तर खूप छान असं भरीत आपलं झालं होतं. तर आता इथे मी हे छान असं फ्राय करून घेते आणि एकत्र सर्व मिक्स केलेलं आहे आता मी कांदा पात वगैरे आणि मिरचीचा ठेचा वगैरे. तर छान अशी आपली फोडणी तयार झाल्यावर मग आपल्याला त्याच्यामध्ये जे आपण भरीत छान असं वांग्याचं तयार करून घेतले ना, ते आपल्याला घालून घ्यायचे. तर बघू शकता आता इथे आपलं छान असं फोडणी तयार झालेली आहे. आता इथे फोडणी तयार झाल्यानंतर आपल्याला हे जे आपण मिक्सरला थोडंसं फिरून घेतलेलं आहे वांग्याचं भरीत, तर आता आपण हे छान असं फोडणीमध्ये घालून घेणार आहोत. आणि अगदी 5 मिनिटात होतं हे. तर करायला पण जास्त वेळ लागत नाही. फक्त ते वांगे व्यवस्थित भाजतात ना, तोपर्यंतच आपल्याला थोडंसं वेळ लागतो. तर आता इथे आपण छान असं आपलं भरीत मिक्स करून घेणार आहोत. तर मित्रमैत्रिणींनो, माझे व्हिडिओज तुम्हाला कसे वाटतात कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप न करता. स्किप केल्यामुळे व्हिडिओचा समजत नाही आणि एक एक स्टेप्स मिस होतात, त्याच्यामुळे मग व्हिडिओ पूर्ण पहा. आता इथे आपल्याला चवीनुसार थोडंसं मीठ घालून घ्यायचे. तर मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचे. मित्रमैत्रिणींनो, बघू शकता आपलं वांग्याचं भरीत अगदी कमी वेळेत आणि छान असं चवीला भन्नाट बनून तयार आहे. याच्यासोबत तुम्ही पोळी खाऊ शकता किंवा बाजरीची भाकर खाऊ शकता किंवा तुम्ही ज्वारीची भाकर वगैरे पण खाऊ शकता. खूप छान लागतं हे भरीत, एकदा नक्की करून बघा. हे मी खानदेशी स्टाईल जळगाव स्टाईलमध्ये बनवलेले आहे. तर मित्रमैत्रिणींनो, माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आता इथे मी छान अशी कोथिंबीर कट करून घेतलेली आहे. कोथिंबीर कट केल्यानंतर आपण ती छान अशी मिक्स करून घेणार आहोत भरीतमध्ये. तर बघू शकता आपलं चंपाषष्ठीनिमित्त भरीत तयार आहे. तर करून पहा, खाऊन पहा, कमेंट नक्की करा.